आज या ठिकाणी श्री संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या पदस्पर्शाने पुनीत झालेल्या या रेडा समाधी मंदिरामध्ये या उगवणीचं म्हणजे आपण जे पूर्वीपासून परंपरा असलेले जे अन्न धान्य जे आपण गोळा करत होतो ते मधल्या काळामध्ये जरा थोडंसं खंडन झाल्यामुळं परत यावर्षी आपण ते चालू केलेलं आहे. पूर्वी पुजारी असायचे आणि पुजारी पूजा करत असताना ते स्थायिक असायचे, त्यांच्याबरोबर बाकीचे कुटुंब असायचं, सगळे मंडळी असायची. त्या कुटुंबाच्या उदरनिर्वाहाकरता त्या अन्नधान्य जे उगवणी म्हणतो आपण ते उगवणी पहिल्यापासून आपण करत होतो. पण आता परिस्थिती ते तशी राहिली नाही. आता पुजारी आता स्थायिक नाही आहे, परंतु जे आपली जी जुनी परंपरा आहे आणि जुन्या परंपरेप्रमाणे आपण जे हे जे काम आहे जे आपण जे इथं येणाऱ्या भाविकांचं समजा बा उद्या भविष्यात आपल्याला अन्नदान करायचं असेल किंवा काही बाकीच्या गोष्टी चालू करायच्या असेल त्या निमित्ताने ही उगवणी करणं फार गरजेचं आहे. त्या निमित्ताने आता हे परत पुन्हा ह्या वर्षी आपण हा उगवणीचा उपक्रम सुरू केलेला आहे. देवस्थानच्या वतीने त्या सगळ्या मंडळींची त्याला साथ राहील अशी मी हे करतो. धन्यवाद. रामकृष्ण हरी.
आज ज्ञानेश्वर महाराजांच्या प्रांगणामध्ये उगवणी करण्याचा समारंभ या ठिकाणी झालेला आहे. याच्यामध्ये ज्यांच्या शुभ हस्ते उगवणी गोळा करण्याचं काम सुरू केलेलं आहे ते या ठिकाणी उपस्थित असलेले शिवनेरी भूषण हरिभक्तपरायण राजाराम महाराज जाधव, त्याचबरोबर हरिभक्तपरायण भूषण सुदाम महाराज बनकर, उपस्थित देवस्थानचे अध्यक्ष, त्याचबरोबर सर्व विश्वस्त मंडळ आणि ग्रामस्थ बंधू या ठिकाणी उपस्थित आहेत. आत्ता संजय शेट्टी यांनी सांगितल्याप्रमाणे ही प्राचीन परंपरा की आपल्या शेतामध्ये धान्यात पहिलं धान्य तयार झालेलं धान्य पहिलं देवासाठी काढून ठेवायचं आणि देवाच्या सेवेकरी ज्या ज्या वेळेला येतील त्यावेळी ते धान्य सेवेकरांकडे द्यायचं, जेणेकरून देवस्थानच्या सर्व उपक्रमामध्ये त्याचा कुठेतरी हातभार लागावा. कारण शेतकरी त्यावेळेला सदन नसायचे आणि शेतीच्या माध्यमातून पिकलेल्या उत्पन्नातूनच हा देवस्थानचा गाडा त्या काळात चालत असायचा. परंपरेने ही धान्य उगवणी चालू होती. आता संजय शेट्टींनी सांगितल्याप्रमाणे या ठिकाणी स्थायिक पुजारी नाहीत, परंतु मधल्या काळामध्ये हा कैलासवासी हरिभक्तपरायण मच्छिंद्र महाराज गावडे यांनी उगवणी गोळा करण्याचं काम केलं. त्यांच्या आपत्कालीन मृत्यूनंतर हे उगवणी करण्याचं काम बंद झालेलं होतं, परंतु आता देवस्थान ट्रस्टने निर्णय घेतलेला आहे की परत एकदा हे उगवण्याचं काम हे सुरू केलं पाहिजे. त्या अनुषंगाने ते आज सुरू होतंय. हा मनस्वी आनंद या ठिकाणी होतोय. विशेषतः हे उगवण्याचं काम सुरू होत असताना या आळे ग्रामस्थांच्या सुरुवातीला आळे, संतवाडी, कोळवाडी या भागामध्ये उगवणी गोळा केली जाणार आहे. यामध्ये प्रथमतः सर्व भागामध्ये माऊलीचा देवस्थानच्या वतीने या ठिकाणी एक वाहन टेम्पो पाठवला जाणार आहे. अलाउन्सिंगचा टेम्पो असणार आहे. त्या टेम्पोच्या माध्यमातून आपल्या सर्वांना ग्रामस्थांना आपण कॅलेंडर वाटत असतानाच आवाहन केलेलं आहे की उगवणी आपली तयार ठेवावी आणि बहुतेक मळामळ्यातून निरोप आलेले आहेत की सर्वांनी उगवणी ही तयार ठेवलेली आहे. हा जो टेम्पो आहे हा अलाउन्सिंग करून त्या त्या मळ्यामध्ये जाईल आणि मध्यवर्ती ठिकाणी आहेत मळ्याच्या त्या ठिकाणी उभा राहील. त्या ठिकाणी आळे संतवाडी कोळवाडीतील ग्रामस्थांनी उगवणी देऊन देवस्थानाला सहकार्य करावं अशा पद्धतीने नम्र नम्रतापूर्वक प्रार्थना देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष व सर्व विश्वस्त मंडळाच्या वतीने आळे संतवाडी कोळवाडी ग्रामस्थांना करत आहे. धन्यवाद.
राजकारण, समाजकारण, शेती, उद्योग, गुन्हेगारी यातील नवनवीन घडामोडींसाठी आजच हिंदवी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. महाराष्ट्रातील एकमेव निपक्षपाती चॅनल म्हणजे हिंदवी न्यूज, सर्वसामान्याच्या न्याय हक्कासाठी.